आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या AVD news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर. अंबरनाथच्या चिखलोली राज्य महामार्गावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले आहेत. चिखलोलीतील डीमार्टच्या समोर असलेल्या रस्त्यावर हे खड्डे पडले असून याचा वाहन चालक, विद्यार्थी यांना मोठा त्रास होतोय. भूसंपादनातील अडथळ्यामुळे या राज्य महामार्गाचं चिखलोलीत काँक्रिटीकरण होऊ शकलं नसून त्यामुळे या ठिकाणी असलेल्या डांबरी रस्त्यावर प्रचंड मोठ्या प्रमाणात खड्डे पडले आहेत. हे खड्डे आणि मुसळधार पावसामुळे त्यात साचलेलं पाणी यातून वाट काढताना वाहन चालकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागतोय. हा रस्ता MIDCच्या अखत्यारीत असून काँक्रिटीकरण होईपर्यंत किमान तात्पुरती डागडुजी तरी करण्याची मागणी वाहन चालकाकडून केली जाते. Bureau report, AVD news Marathi, Ambarnath.